गप्प निघाला. धनुभैया, तुमची या कुटुंबाला गरज आहे, लक्षात ठेवा. हा लढा जिंकायचा आहे. आम्ही सगळे सोबतच आहे. तुम्ही या टोकाचा निर्णय घेऊ नये म्हणून आम्ही धावत ठेवतो. हे बघा, ज्यावेळेस कळालं ना त्यावेळेस काळजाचं पाणी पाणी. ज्यावेळेस ती ब्रेकिंग आली, आत्महत्या करणं ते म्हणजे हे साधारण. त्यामुळे तुम्हाला कुटुंब आहे, भावाला न्याय पण द्यायचा, तुमच्या गावाला ते दुःख बघितलं, ते गावाची अपेक्षा नाही. एक गोष्ट खरी की तुम्ही हे दुःख कधीच नाही विसरू शकणार. तुम्हाला धीर धरावं लागणार आहे, तड बनावं लागणार आहे, कारण हे न्याय द्यायचं.
क्राईम ग्रुपवर टाकायला लागले तुम्ही.
तुम्ही फक्त आत्महत्या नाही एवढंच माझं म्हणणं होतं आणि म्हणून मी धावत होतो. कारण हे आजचं आंदोलन नव्हतं. हे आत्महत्या करायची म्हणजे साधा विषय, सगळं राज्य ढवळून निघाले, पुरं राज्य एकदम रोषात आलं. कारण शेवटी ज्याने भाऊ गमावलाय
दाखला.
त्या भाऊ न्यायासाठी पोचतो आणि त्याच्यावर आत्महत्या करायची जरी वेळ आली तर हे राज्याला कानाला ऐकावं सुद्धा वाटत नाही अशी आजची घटना. हे साधा सोपा विषय नाही. एखादं आंदोलन असतं ठीक, आत्महत्या हा शब्द आहे त्यावेळेस तर हे राज्याला कानाला ऐकावं सुद्धा वाटत नाही अशी आजची घटना.
धन्यवाद.
हे साधा सोपा विषय नाही. एखादं आंदोलन असतं ठीक आहे, ज्यावेळेस आत्महत्या हा शब्द येतो त्यावेळेस पायाखालची सगळी जमीन सरकून जाते. त्यामुळं संतोष भैयाला न्याय द्यायचा आहे, लढाई लढायची, संघर्ष करून ती जिंकायची सुद्धा. राहिला विषय धनंजय भैयाने आणि त्या देशमुख भैयाच्या कुटुंबियांनी केलेल्या मागण्याच्या बाबत आज फडणवीसांना सांगणं आहे की तुम्ही यांचे ज्या मागण्या आहेत त्या खऱ्यानंच मनावर घेऊन मार्गी काढा. तुम्ही देशमुख कुटुंबियाशी दुजाभाव नाही करू शकत त्या गुंड आरोपीसाठी, कारण तुम्ही आरोपी नाही सांभाळू शकत. तुम्हाला देशमुख कुटुंबीय सांभाळायला लागेल, त्यांच्यावर झालेला अन्याय त्याला वाचा फोडावी लागणार आहे. यांना मुख्यमंत्री मानलं जातं. मुख्यमंत्र्यांनी गुंडाच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालणं ही योग्य भूमिका नाही.
मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आणि धनंजय कुटुंबीय भेटलं त्यावेळेस त्यांनी शब्द दिलता की खंडणीतले आणि खुनातले हे आरोपी एकच आहे, यांना कुणाला सोडलं जाणार, म्हणून देशमुख कुटुंबियांनी विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासावरती मराठा समाज राज्यातला शांत आहे, त्याच शब्दावरती. माझं जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, आता खाली म्हणून उपयोग नाही राहिला. बहुतेक खालच्या तपास यंत्रणेचे हात बांधलेत की काय अशी शंका आताच यायला लागली. त्यामुळे आता ही सगळी सर्वस्वी जबाबदारी आता मुख्यमंत्र्यावर टाकावी लागणार आहे. इथून पुढचे सगळे यश अपयश दोष हे मुख्यमंत्र्याकडेच राहणार आहेत. आता बहुतेक तपास यंत्रणेचे यांनी हात बांधलेत की काय अशी शंका शंभर टक्के येते. म्हणून यांच्या ज्या यांना माहिती पाहिजे तपासाच्या संदर्भातली, ती त्यांना पूर्ण एस I टीकडून, सी I डीकडून आणि पोलीस प्रशासनाकडून आजच देण्यात यावी. नंबर दोनचा मुद्दा त्यांचा की जे खंडणीतले आरोपी आहेत, कारण खंडणीमुळेच खून झालेला आहे, कारण हा काय उलटा प्रकार नाही, हे सरळ सरळ विषय. आणि तुम्ही तर मुख्यमंत्री आहे, जर सामान्य शेतकऱ्यांना हा विषय कळतो की पैशाची मागणी केली, खंडणीची मागणी केली म्हणून खून केलाय, हे जर सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतं तर तुम्ही अनेक वर्षापासून प्रशासनाच्या अनुभवातले मुख्यमंत्री आहे, तुम्हाला जर एवढी गोष्ट कळत नसली की खंडणीमुळेच खून झालाय, खंडणीतल्या आरोपीला सुद्धा तीनशे दोन मध्ये घेऊन मोका लावला पाहिजे. तुम्ही जर त्याला मोकळं सोडणार असाल तर कुटुंब धीर सोडणार नाही तर काय करणार? कुटुंब दुसरं काय करणार? जर ज्या खंडणीमुळे खून झालाय आणि त्याच्यावरती मोका लागत नाही, त्याला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही, तर कुटुंब धीर सोडणारच ना. आणि ही बातमी जशी बाहेर पडली तसं राज्य आणि राज्यातले लोक पुन्हा ढवळून निघाले. लोक मुख्यमंत्री साहेब एखादे बिथरतील सुद्धा आता, कारण तुमचं पाऊल चुकीचं पडायला लागलंय. जोपर्यंत तुमचं पाऊल चुकीचं पडत नव्हतं तोपर्यंत हा समाजही शांत होता आणि कुटुंब पण शांत होतं. ही सत्य परिस्थिती आहे. पण तुमचं पाऊल चुकीचं असं पडायला लागलंय मुख्यमंत्र्याचं की तुम्हाला त्या कोण ते कोण जे कोणतरी त्यांचा धरलेला नाही, ती भंगार पिलावळा आवला देणं, ती दुसरी एक की ज्यांनी मोबाईल कुठं फेकून दिला, हा ही ही भंगार पैदास यांनी मोबाईल फेकून दिला आणि यंत्रणेला दीड महिना झाला तरी मोबाईल सापडत नाही.
किती मूर्खपणाचं लक्षण आहे. तुम्हाला मोकळं मोबाईल सापडत नाही, त्याला सोडून काढा ना, ते सगळं सांगत. आणि त्या मोबाईलमध्ये बहुतेक खूप जणांचे पुरावे आहेत, तेव्हा तर तो मोबाईल फेकून दिला. याच्यात बरेच गुंतणार आहेत. म्हणजे मुख्य मी काय सांगतोय की मुख्यमंत्र्याचं पाऊल चुकायला लागलं याचा अर्थ असा की तुम्ही आरोपी वाचवायला लागलात अशी आता शंका यायला लागली. जो खंडणीतला आरोपी तुम्ही वाचवायला लागलात याचा अर्थ ह्या राज्यातल्या लोकांनी, जनतेने असं समजायचं का मुख्यमंत्री साहेब आता की जो खंडणीतला आरोपी आहे तो तुमचं सरकार चालवतोय, तुम्हाला पण स्वतः चालवतोय. मोदींपेक्षा मोठं लागला की काय हा, की ज्याला तुम्ही आरोपी करू शकत नाही तीनशे दोन मध्ये. कोणचं राजकारण चालवलंय तुम्ही, कोणचं सरकार चालवायला लागला तुम्ही की तुम्हाला तीनशे दोन मध्ये एक भंगारवाड्या नाल्याची जात ती भंगार ती त्याला तुम्हाला साधं तीनशे दोन मध्ये घेता येत नाही. संयम सुटण्याचं कारण सांगतो. आज हे लेकरू आत्महत्या करायचं म्हणलं, आमची असा लावला दे, आम्ही अन्याय नाही सहन करू शकत, म्हणून आमचाही संयम सुटायला लागलाय. शब्द सुद्धा आता त्याच पद्धतीचे पडणार आहे. या कुटुंबाला जर धक्का लागला ना देशमुख कुटुंबाला फडणवीस, तर तुम्हाला सांगतो आम्हाला सुद्धा मराठी म्हणते, हे ध्यानात ठेवा. तुम्ही जर चुकीच्या दिशेनं तपास केला, यंत्रणेचा गैरवापर करून आणि देशमुख कुटुंबातल्या एकाही माणसाला जर त्यांच्या जीविताला काही झालं, आरोपी जर सुटला तर धनंजय मुंडेची टोळी तिचं जगणं मुश्किल करील. कारण आपल्याला संयम नाही आणि एकदा जर डोकं खराब झालं तर आम्ही सुद्धा मराठी. तुम्हाला जर राज्याच विद्रोह करायचा आता मुख्यमंत्र्यांनी ठरविलं असेल तर मराठ्यांचा आमचा नावेलाज, त्याला नाविलाज आमचा. हे काय ते थोडंफार इकडे तिकडे गवत उगल्यासारखे. एकदा जर आमचा संयम सुटला तर अवघड होणार आहे. कारण तुमची मगरुरी, माज आणि मस्ती हे जिरवायचं काम सरकारचं असतं, फडणवीसांचं असतं. ते जर कुटुंबाला गोड बोलून मुंबईला बोलून घेत आहेत, आश्वासन देत आहेत, शब्द देत आहेत, आणि ते जर पुरं करत नाहीत म्हणजे तुम्ही गोड बोलून असताना करायला लागले.
की कुटुंबाला एक बोलायचं आणि त्या भंगार पिलावळी म्हणजे ती आरोपी ह्या सगळ्या पिलावळीला सोडायचा तर प्रयोग नाही करायला लागले. एकीकडून तुम्ही कुटुंबाला विश्वासात घेणार, त्यांच्याशी दगाफटका करणार आणि पुढे चालून असं तर म्हणणार नाहीत ना बहुतेक मुख्यमंत्री, आम्ही तपास केला पण तो तपासात आढळून नाही आला, सोडून देणार, ही तर प्रक्रिया नाही चालली गोड गोड. अशी शंका फडणवीस साहेब आता यायला लागली शंभर टक्के. कारण तुम्ही मुंबईला त्यांना बोलवलंय, खरं तर दुःखाच्या ठिकाणी जायची प्रथा आहे या राज्याची, सांत्वन करायची. ते दुर्दैव म्हणायचं मराठ्यांचं, गरीबाचं नाविलाज आहे. मराठ्यांवरती कायमच अशा चाली झालेल्या कायमच. त्याच्यामुळे तरीही मुख्यमंत्री चांगला माणूस आहे, न्याय देईल म्हणून कुटुंब आपल्या स्वतःच्या भावाचं रक्त सांडलं, हत्या झाली तरीही डोळे पुशीत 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 कुटुंब न्यायासाठी फडणवीसच्या दारात गेले आणि त्या दारात जाऊन जर न्याय मिळणार नसला तर कुटुंब हताश झालं. त्यांच्या लक्षात आलं की आपण जाऊन न्याय मिळणार नसला तर अवघड आहे, ते आत्महत्या करायला निघाले. म्हणून फडणवीसांनी याच्यात लक्ष घालणं याच्यासाठी गरजेचं होतं इथून पाठीमागच. ही जी साखळी होती ना, ही साखळी खूप स्ट्रॉंग नेटवर्क आहे. या धनंजय मुंडे यांनी केलेलं काही भंगार टोळी लाभार्थी तयार केली त्याने राज्यात. त्या टोळीनं राज्यात धुमाकूळ घातला. जी खंडणी खोरे त्याला कोणी सांभाळलं? मुख्यमंत्री फडणवीसनी हे लक्षात ठेवलं पाहिजे आता की ज्यांनी खंडणी मागितली तो एक आरोपी, त्याच्यानंतर त्यांनी खून करायला पाठवले. ह्या नाण्याच्या दोन बाजू म्हणजे एकच, तीनशे दोन मध्ये सगळे. ह्या खंडणी खोराला आणि खून करणाऱ्याला घेऊन कोण पळाला, यांना घेऊन कोण पळाला, हे सुद्धा तीनशे दोनशे सहा आरोपी पाहिजे. जेवढे असतील तेवढे. याला पुण्यात कोण घेऊ, कोणी सांभाळलं, ते घर, त्या घरातले महिला सहित तीनशे दोन मध्ये आरोपी पाहिजे. हे फडणवीसनी करणं गरजेचं होतं. इथून पुढे केलं तर चांगली गोष्ट, नाही केलं तर आता आम्ही बघू काय करायचं ते. पण या राज्याचा प्रमुख म्हणून जर इथून पुढे जरी केलं तरी त्याला पुण्याला कोणी सांभाळलं, कोणत्या गाडीनं नेलं? मला तर ती आपल्या चॅनलवर गाडी दिसली, तिला झाकून ठेवलंय, सडन का काही फडणवीस साहेब मळण का काय गाडी ती तुमच्या वॉशिंग सेंटरवर नेऊन धुवावं लागेल का काय तुम्हाला? मी ते चॅनलवर मला टीव्हीला फोटो दिसले, तिला कव्हर लावले वर, आरोपीच्या गाडीला कव्हर खराब होऊ द्यायचा नाही काय काचा तिच्या. तिथला P S I P I खूप काळजी घेतो वाटतं गाडीची. वारे फडणवीस, आरोपीच्या गाड्याला पांघरून घालताय तुम्ही. मग येता येता त्या खंडणीतल्या आरोपीला आणि खुनातल्या आरोपीला कपडे घेतले होते का काय? आहेर येताना कपडे अंगात नवे होते त्यांच्या, तुम्हीच घेतले काय होते? नीचपणाचा कळस किती असावा आणि राज्य कसं चालवावं? किमान तुम्हाला या हत्याचं तरी रोष असायला पाहिजे होता. त्या खंडणीतल्या आणि खुनातल्या आरोपीला कोणी सांभाळलं पुण्यात? तो गाडीवाला कुठे आहे? हे मध्ये टाकणं कुटुंब म्हणता क्षणी गरजेचं होतं. त्याला म्हणते मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं रिस्पॉन्स दिला आणि अन्यायग्रस्त कुटुंबाच्या बाजूने उभा राहिले. असं राज्य म्हणलं असतं आणि फडणवीसच्या नावाने टाळ्या वाजल्या असत्या लोकांनी. याला गुजरातला कोण घेऊन गेलं? कुठं ते कोणत्या देवाच्या पाय पडतो, पाय तर लय पडतोय वाटतं, भस्म लावतोय वाटतं, कसला गाणं बहुतेक ते मुक्तस्वामी वनी. ह्यो हिंडलं याला कोण घेऊन? याच्या गाडीत डिझेल कोणी टाकलं? याला ती कोण डॉक्टर आहे इकडचा, नांदेडचा का कोणाला हेच आहे का? तो घेऊन पळाला. तीनशे दोनच्या आरोपीला सुद्धा प्रथा आहे, त्याला सह आरोपी करायचे, कारण तो तेवढाच जबाबदार आहे, तेवढाच जबाबदार आहे, तितकाच जबाबदार असतो आरोपीला पाठीशी घालणार, घेऊन पळणार. कायदा थोडा थोडा आम्हाला कळतो, फक्त आमची भाषा शेतकऱ्याची, आम्ही ग्रामीण भागातले, पण कायदा थोडा थोडा कळतो आम्हाला. त्याला आत टाकायला पाहिजे होतं. आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना आतापर्यंत हत्यारं पुरवले आहेत, ज्यांनी ज्यांनी आता पीक विमा काय पैसे खाल्ले, हे लगेच उचलायला पाहिजे होते, जाऊ द्यायला पाहिजे होते हे सगळे जेलला. ही प्रचंड मोठी ह्या धनंजय मुंडे यांनी गुंडाची एक टोळी तयार केली. ही टोळीचा सफाई होणं गरजेचं होतं. त्यांच्या जातीला कोणी नाही बोलत, त्यांच्या जातीला कोणी बोलत नाही, बोलायचं काही कारण बी नाही. आणि आयुष्यात आम्ही आमचं रक्तच असं आहे की ते बेमान नाही. आम्ही आतापर्यंत कोणत्याच जातीला बोललेलो नाही, तर कधी बोलणार सुद्धा नाही. पण गुंडाला बोलावं लागतं.
त्या गुंडाला बोललो, ते गुंड सगळे उचलणं खूप गरजेचं होतं. फडणवीसांनी ते काम केलं नाही. आता आमची शेवटची शेवटचीच म्हणलं तरी चालेल, आता इच्छा आहे, देशमुख कुटुंब जर मुख्यमंत्री तुम्हाला स्वतः भेटून हताश होणार असलं तर तुम्ही अयशस्वी झालात आजच. तुम्हाला भेटून त्या कुटुंबात जो धीर यायला पाहिजे होता तो धीर नाही आला. तुम्हाला भेटल्याच्या नंतर त्या कुटुंबात एक असा धीर यायला पाहिजे होता की ती वैष्णवी असो किंवा धनंजय असो, त्या वैष्णवीला वाटायला पाहिजे होतं माझ्या बापाला शंभर टक्के न्याय मिळणार. त्या लेकीनं छातीत ठोकून सांगायला पाहिजे होतं या मुख्यमंत्र्याच्या शब्दावरती. हे काम सरकार म्हणून मुख्यमंत्र्यांनी करणं अपेक्षित असतं. तुमचं सरकार तो खंडणीखोर चालवतोय की काय या पद्धतीतच तुम्ही वागायला लागलात, त्याला तुम्ही सांभाळायला लागलात, त्याला वाचवायला लागलात तीनशे दोन मधून. हे असले मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब ऍक्शन घेऊन मध्ये घालून त्यांच्यावरती सगळे मोक्यासह तीनशे दोन सगळे लागू केले पाहिजे. त्याला म्हणते राज्यात शांतता ठेवणं, राज्याला न्यायाच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवणं, याला मुख्यमंत्री म्हणलं जातं. लोक टाहो फोडतात न्यायासाठी. परभणीचं प्रकरण टाहो फोडतात न्यायासाठी, आणि तुम्ही दातडं काढिता, तुम्ही हसण्यावर नेता मुख्यमंत्री असून सरकार असून कोणची मर्दानगी गाजवायला लागले मुख्यमंत्री तुम्ही? एक तुमच्या राज्यातल्या आदर्श sarpanch ाचा खून झाला, मुर्दा पडला, आणि लाजा नसल्यासारखं तुम्ही डबल गेम खेळायला लागलात की काय अशी शंका येते आम्हाला आता. एकीकडून तुमच्या सरकारमध्ये असणाऱ्यांना सांगायचं हो मी कुटुंबाशी गोड बोलतो, तपास चालू आहे म्हणायचं, आणि एकीकडून ते आरोपी पण सोडून द्यायचे, आणि दुसरीकडून कुटुंबालाही सांगायचं की तपासात तो आढळून नाही आला. आढळून नाही आला मुख्यमंत्री, आढळून नाही आला नाही. जर या कुटुंबातलं काही कुणाला झालं, जर आरोपी सुटला ना, धनंजय मुंड्याची टोळी जगणं मुश्किल करू आम्ही, जगणं मुश्किल त्याचं. तुम्हालाही सोपं जाऊ देणार नाहीत मुख्यमंत्री आम्ही. राज्य एका दणक्यात बंद पाडून टाकील. तुम्ही आमचा संयम सुटून देऊ नका. ते केवढ्यात का पुढं काय नेऊन ठेवल्यात या पैदाशी खून करून गेलेल्या, तिथं बी रगी काय नेऊन दिल्यात म्हणून कळालंय मला.
फडणवीस मुख्यमंत्री परत तुम्हाला बोलल्यावर रागही देत वागाना नीट. तिथं कोण कानू धनंजय देशमुखांना धमकी द्यायला पोलीस स्टेशनमध्ये गेलता, तेच गेलत धरून रगा का काय घेऊन गेवाय तिथल्या पी एस आयने ठेवून घेतल्या जाऊन. आईला पी एस आय कशाला जात पाहिजे रे माकडा, तुला कशाला जात पाहिजे रे? तुम्ही म्हणता ना मी जातीवादी नाही, तुला कशाला जात पाहिजे? बीड जिल्ह्यात एकशे चौवेचाळीस लागू आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये कसं काय बसले रे? धनंजय मुंडेची गुंड भंगार टोळी वाड्याची कस काय बसली पोलीस स्टेशनला जाऊन? कस काय बसली? जमावबंदी आहे ना, त्यांच्यावर गुन्हे कसं काय दाखल नाही झाले? गुन्हे दाखल कसं काय नाही झाले त्यांच्यावर? ते कसं काय बसले पोलीस स्टेशनला जाऊन? काय काय कोणचं फडणवीस कोणचं राज्य चालवताय तुम्ही? कोणचं राज्य चालवता? आणि हे तिथं रगा नेऊन द्यायला लागले. त्या रगा घेतलेले सुद्धा मी म्हणलोय त्यांना, मला द्या जरा, दिलं तर चांगलं होईल ते फुटेज. कोणत्या दुकानातून घेतले, कोणत्या पोलीस स्टेशनला नेले, पी एस आयने ठेवून घेतल्यात. म्हणजे हे आरोपी सुद्धा त्यांचा माणूस हे अशा ठिकाणी नेऊन ठेवतात का काय? काय दिशा चालली फडणवीस साहेब? काय सरकारमध्ये मंत्री संभळीता? आपल्याकडे तर एकच रोल आहे बा तेवढा, बाकी तर काय नाही. याच्यातला एक बी आरोपी सुटला देशमुख कुठं काही झालं तर यांचं जगणं मुश्किल करणार. आपल्याकडे एकच रोल, कारण मी काय सरकार नाही, माझ्याकडे काय दुसरं काय नाही, माझा समाज आणि आम्ही न्याय घेणार. फडणवीसांना साहेब म्हणून सांगतो, शेवटची विनंती आणि मी थांबतो. खंडणीतला आरोपी आणि खुनातले आरोपी एकच आहे. तुम्हाला त्यांच्यावर मोका लावून तीनशे दोन मध्ये त्यांना घ्यावंच लागणार. जी काय सक्रिय त्याची सराईत टोळी आहे गुंडगिरीची, लाभार्थी टोळी जी आंदोलनं करते आरोपीच्या समर्थनासाठी, पाठिंबा द्यायसाठी, ही सगळी सह आरोपी करा. तिसरं म्हणणं आहे की तुम्ही आतापर्यंत उज्ज्वल निकमांचे यांचं म्हणणं आहे कुटुंबियाचं, का नेमणूक केली नाही? आमचं चौथं म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी त्याला साथ दिली हे पुरे टाका ना मधी. ते शंभर दीडशे दोनशे होद्या काय व्हायचे, मग जेल मोठं आहे, हे सगळे मध्ये टाका, त्यांना ठेवू नका कोणालाच, एकाला सुद्धा. चौथं पाचवं म्हणणं असं आहे की ही खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालू आहे.
चार्जशीटमध्ये काही अफरातफर होऊ देऊ नका. ते त्याच्यात चान्सेस आहेत खूप अफरातफर होण्याचे, म्हणून तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालणं खूप गरजेचं आहे. आणि ही केस सगळी खंडणीच्या आरोपी सहित, खुनाच्या सहित आणि होणारे सह आरोपी सहित ही केस हंड्रेड ट्रायल चालवा. याला बाजूला येऊ देऊ नका फडणवीस साहेब. जर तुम्हाला रोष मराठ्यांचा अंगावर घ्यायचा नसेल तर, नसता आपला तर सरळ सरळ उघड असतं. राजकारण फाजकारण मला काही कळत नाही, आपलं उघड असतं. आपला जीव आपल्या समाजात आहे, आपला जीव आपल्या समाजात आहे. मी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो, हे मुख्यमंत्र्याला आपलं जाहीर आव्हान आहे. जर तुम्ही या कुटुंबियाला न्याय नाही दिला, यातला एक आरोपी सुटला, त्या दिवशी धनंजय मुंडेची टोळी नीट करणार आणि राज्य सुद्धा मी बंद पाडणार. वेळ आली तर सोमनाथ सूर्यवंशीला आणि धनंजय देशमुखांना न्याय देण्यासाठी अख्खा राज्यच आम्ही दिल्लीला घेऊन सुद्धा जाऊ शकतो. तिथेही मोर्चा आम्ही ते राज्य तिथं सुद्धा राज्य बंद पाडण्याचं काम करू शकतो. कारण शेवटी सहनशीलता किती दिवस ठेवायची हे पण आमच्या पुढं आता प्रश्न पडायला लागलाय. जर माणसंच आमच्या मरायला लागले आणि मारणारे वाचायला लागले तर राज्यात जर उलटं चालणार असलं तर आम्ही उलटं चालतो, याच्यात आम्हाला का दोष द्यावा देणारा? खून होणाराला न्याय मिळाला पाहिजे तर खून करणाराला न्याय मिळायला लागलाय फडणवीसांच्या सरकारमध्ये. तर मग आम्ही थोडं उलटं चाललो म्हणून आम्हाला का वाईट म्हणायला लागला तुम्ही? काय करावं आम्ही, तुम्ही सांगा ना मग आम्हाला, तुम्हीच पर्याय द्या. इथं बसलेली सगळी जनता पर्याय द्या, मीडियाचे बांधव बी पर्याय द्या. जर खून ज्याचा झालाय त्याला न्याय मिळणार नसला आणि खून करणाऱ्याला जर फडणवीस न्याय देणार असला तर आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने चाललो तर तुम्ही आम्हाला का ना ठेवणार? मग आम्ही करावं काय? नुसते मुर्देच बघावत का आता पडलेले? नुसते मुर्देच बघायचे का आम्ही आता आमच्या लेकरांचे पडलेले? नाही जगायचं का? आणि ही एवढ्याच इथं आहे कापऱ्या कोपऱ्या. आता Devendra fadnavis साहेब कोपऱ्यात येऊ इथं फक्त लय लांब नाही. तुम्हाला सफाई करणं काय अवघड नाही. एवढ्यासाठी सगळं राज्य कशाला तुम्ही विरोधात घालताय? उक्कड कोपरा आहे तो साधा, आणि तो कोपरा सगळा कलंकित झालाय, बरबाटलाय, तो कलंक तुमच्या पुढे यायला लागलाय. तुम्ही कशाला कलंकित होता? कशाला समजत यांना? तुम्हाला काय दाखवायचंय का राज्यात खून केला तरी पण मी तुला त्याच्यातून बाहेर काढलं असं दाखवायचं का फडणवीसांना राज्याला? त्याची काय पाठ थोपटून घ्यायची का तुम्हाला? बघ तुला एवढा खून केला, तुझे आरोपी होते, खंडणीत होते, सगळ्यात होते, मोबाईलमध्ये होते, त्यांनी व्हिडिओ बघितला खून होताना आणि त्याचे रेकॉर्ड सुद्धा आहे, सीडीआर सुद्धा आहे, तरी मी वाचवलंय का नाही तुला? ही छाती पडायची का फडणवीसांना?
एकट्याचे जेव्हा राज्य चालतंय का काय त्याचे?
तर जरांगे पाटील बोलत आहेत, मुख्यमंत्र्यांनी देशमुखांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी त्यांनी मांडलेली आहे. समाजमन ढवळून निघालंय, तुम्ही आत्महत्या करू नका, आरोपींना सोडणार नाही मुख्यमंत्री म्हणालेले होते, आता त्यांची ही जबाबदारी आहे असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय. महाराष्ट्र आणि समाज तुमच्या पाठीशी आहे असं विश्वास त्यांनी देशमुखांना दिलेला आहे. खंडणी आणि हत्येचे आरोपी एकच आहेत असा दावाही जरांगे पाटलांनी केलाय. दरम्यान खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवा अशी मागणी सुद्धा जरांगे पाटील करत आहेत. आरोपी वाचवताय असा संशय येतोय असं मुख्यमंत्र्यांना उद्देशून जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. थेट आरोपच त्यांनी केलेला आहे. मुख्यमंत्र्यांचं पाऊल चुकायला लागलंय असं सुद्धा जरांगे पाटलांनी म्हटलंय आणि त्यामुळे एकंदरीतच धनंजय देशमुख यांनी आपलं आंदोलन हे स्थगित केलंय, मागे घेतलेलं आहे. मात्र त्यानंतर जरांगे पाटलांनी आता सरकारला हा थेट इशाराच दिलेला आहे. एकही आरोपी सुटला तर राज्य बंद पाडेन असंही त्यांनी सरकारला उद्देशून म्हटलंय. खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवा अशी मागणी त्यांनी मांडलेली आहे. खंडणीतूनच हत्या झाली हे सर्वांना माहिती आहे. विष्णू चाटेचा फोन कसा सापडत नाही ही शंका सुद्धा जरांगे पाटलांनी उपस्थित केली आहे. तपासाची माहिती आजच देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्यांचा सुद्धा प्रशासनाकडनं नेमका कसा विचार केला जातो हे पाहावं लागेल. देशमुख यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे, मात्र त्यानंतर या सगळ्या संदर्भात मसाजोगच्या गावकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
आम्ही मनोज दादाच्या शब्दाला आम्ही आज मान देऊन आम्ही हे आंदोलन आज स्थगित केलंय, परंतु उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत दादाच्या समक्ष सांगतो, दहा वाजेपर्यंत जर ज्या मागण्या गावकऱ्यांना किंवा धनंजय देशमुखनं केल्या त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, उद्या ब्रह्मदेव आला तरी आम्ही गावकरी थांबणार नाही. आज तर एक टावर होतं, उद्या आम्ही अख्खे गावकरी सगळेजण स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून फुकून देणार आहेत. गावात सगळं आम्ही आळं मारून ते ज्यांना द्यायचे प्रशासनाला त्याच्या नावावर करून देऊ द्या. कारण एखादा माणूस मरून जर चौतीस दिवस प्रशासन जर त्याच्यामध्ये काहीच करीत नसेल तर मग बाकीच्यांना, कारण त्याच्या हातून जर एवढं वाईट मरण्यापेक्षा आपणच मेल्याचं बरं होईल ना. आमच्या आम्हाला तर समाधान राहील किंवा आम्ही आमच्या माणसासाठी आत्मदहन केलं किंवा आम्ही जीव घातला म्हणून. त्याच्यामुळे आमचं जर आम्हाला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत जर प्रशासनाकडून सकारात्मक भूमिका जर आली तर आम्ही आंदोलन स्थगित करतो, नाहीतर आम्ही आंदोलनावर ठाम गावकरी.